माझी मम्मा जाऊ देत.
जा.
थांब पिल्लू.
नरेंद्रांकडे दे.
तरी तू ऐकतोस तेच, स्वतःच तेच खरं करतेस आता.
होय, जाऊ ना. हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर कोवाडला आले तुम्हाला माहीत असेलच, कोवाडचे ब्लॉग्स काही जास्त येऊ शकले नाहीत, कारण इथे आल्यापासून एक दोन दिवस ठीक होते, त्याच्यानंतर आजारी पडलो मी, राजनंदिनी सगळेच, आणि त्यामुळे काही व्लॉगिंग वगैरे नाही केलं. शॉर्ट्स व्हिडिओ तेवढे मी केले होते. <clears throat> तर आता चाललो आहे आज परत रिटर्न. मम्मी वगैरे सगळे थांब म्हणतायत अजून एक आठवडा, अजून थोडीशी म्हणजे दोघींच्या अंगात पण कसर आहेच ती, त्यामुळे कंप्लीट बरे होऊन जा असं मम्मी म्हणते आहे. पण इथलं वातावरण सारखं ना वेगवेगळं, सकाळी ऊन असतं, परत मध्येच कुठंतरी थोडंसं मीडियम वातावरण होतं, संध्याकाळी पाऊस पडतो. त्यामुळे म्हटलं की आपलं आपलं घर गाठावं, कारण राजनंदी राजनंदिनीमुळे टेन्शन यायला लागलं आहे, बाकी काही नाही. दीदी वगैरे पण आहेत, अजून एक आठवडाभर थांबतील बहुतेक, त्यामुळे ते पण लागले होते. विनू पण येणार आहे, पण तरी मी ठरवले की जायचं, कारण कसं होतं आज गेले की मग सॅटर्डे संडे नरेंद्र घरी असतात, मला घर आवरायला बरं पडतं आणि मग नंतर बाकी आपलं रुट रुटीन चालू होतं. त्यामुळे आता हा पसारा इथं काढला आहे सगळा, मी आवरायचं आहे आता सगळं पॅकिंग वगैरे. आणि येताना इतके सारे कपडे काय काय ठरवलेलं, खूप प्लॅनिंग केलं होतं की इकडे फिरायला जायचं, ते फिरायला जायचं, हे करायचं, ते करायचं, काहीही झालेलं नाही आहे. आणि ड्रेसेस वगैरे पण काय काय घेऊन आले होते, राजनंदिनीचं सुद्धा, सगळेच प्लॅन फिसकटला. सो आता असो, तब्येत महत्त्वाची. आता पॅकिंग करते आणि नरेंद्र बहुतेक मला वाटतं एक दोन वाजेपर्यंत येतील आणि मग त्यांच्यासोबत पुन्हा मग रिटर्न कोल्हापूरला जाणार. तर चला स्टे ट्यून.
तनुजा.
अगं बाई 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 बाई, लगेच हात हात धुवा, हात धुवा आधी.
हे बघ.
कोण आलं?
नाही बाई, आले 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 की आले.
कैसा लग रहा है तुम्हें? हाँ, मुझे अच्छा लग रहा है. ओह, मैं बहुत खुश हूँ.
बाई बाई बाई, त्या व्हिडिओत बघून काय फुल फुल हसू लागले, हे करू लागले.
जवळ बाळ जा, माऊसोबत राहायचं.
थांब ग माझी शान.
हां जा, थांबा.
मम्मी, राजी मम्मा जाऊ देत. थांब पिल्लू, माझं सोनू येते. दे इकडे दे, जा मम्मी जाऊ देत, मम्मी जाऊ.
Bye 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 bye.
bye bye कर मम्मीला. का बाय कर, बाय कर मम्मा, बाय. हात करा लागले, बाय करा लागले.
जा तशा.
जा जा मग. तेवढंच होतं ना. हे घे.
मम्मी
अरे राम म्हणताना
जातो ग.
आणि आठ दिवस राहतीस का नाही दोन तोपर्यंत?
आता तिला वाटतंय आता राहतो राहतो.
होय.
त्यातले हे काढ बडा. राहतो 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 राहतो.
आता वाटतंय मम्मीला तुझ्या जाताना आता राहतो म्हणून, होय की नाही?
ती वर वर म्हणते, वर वर म्हणते ती.
आणि ही हिला सगळं समजतंय आता, आम्हाला सर्व समजते म्हणून. जा तिकडे, देतच नाही मम्मीकडे जा.
<laughs> नरेंद्रांकडे दे त्याला.
आम्ही जाऊया उद्या, मामा येणार, आम्ही फिरायला जाऊया.
ऑलरेडी माझा पित्त काय काय झालंय माहीत नाही, दोन दिवसापासून असं दुखायला लागलंय. आणि आमची मम्मी म्हणते चहा टाकायला लागते म्हणून ब्रेड खा म्हणते. चहा एक्स्ट्रा चहा केला पी.
नंतर खातो मी.
नको मम्मी धर, हा माझा आवडता ब्रेड आहे, सहकार ब्रेड.
काय होत नाही, खा पोटाला.
काय ते नको बाई मम्मी. मला मगाशी मम्मी म्हणते आधी मला सोडून एक दिवस राहत नव्हतीस.
होय. आता काय बाई,
ही बिस्किट कुणाचे?
ती चौदा वर्षापूर्वीची गोष्ट होती जेव्हा मी लहान
ब्रेड खा की.
मला ब्रेड नको.
होते. आता हे सगळे म्हणतायत की आम्ही मजा करणार, हे करणार, ते करणार, म्हणून
येस, आता
तुझा की बघ की आलो
मला
नरसोबाला जाणार आम्ही,
कशा म्हणतीस आहे का नाही बघतो.
मला परत असं वाटायला लागलंय की अरे नरेंद्र जावा म्हणून, <laughs> नरेंद्रला जावा म्हणून वाटायला लागलं परत तुमचं मी एकटे.
इकडे तिकडे फिरणार. काल एवढं सांगितलं तुला, एवढं सांगितलं काल, दोन दिवस थांब, विनू ओरडणार, विनून बी सांगितलंय तरी तू ऐकतोस नाहीस, स्वतःच तेच खरं करतेस. आता बस, काय का नाही पिल्या राजी मम्मा
असू दे, चालतंय, काय विषय नाही एवढा.
नाही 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 कबूल येतंय, कबूल होते बघ.
बघा वर उचला.
असं असं करतोय. ये तू आता, ये सांगतो तुला आता, ये तू, तुला मारच देतोय नाही बघ, ये नुसतं फटकाच देणार.
पिल्लू जाऊया का थांबूया? थांबूया का जाऊया? जा जाऊया का थांबूया? इकडे बघ राजनंदिनी, जायचं कोल्हापूरला जाऊया?
पुढच्या वर्षी सांगतो, ती पुढच्या वर्षी येणारच नाही.
होय म्हणू लागले.
तुझ्यावर पुढच्या वर्षी येणंच नाही काय बघ, आल्या जाऊया
नाही, सम समजायला झालं की नाही मग इथेच थांबणार ते.
ठेवूनच घेवा इथं. तेच म्हण तेच म्हणाले ते.
दादा आहे माझा, थांबतो आम्ही दोघं म्हणून. आता जा तू, पुढच्या वर्षी नाहीच.
थांबा, चालतंय मला.
लईच गरम आहे.
तर घरचाच साधा सुद्धा ड्रेस घातलाय, म्हणजे आता जाऊन कारमध्ये बसायचं, डायरेक्ट घराच्या इथं उतरायचं.
लईच गरम आहे.
त्यामुळे म्हणलं की नको असा छान झगमगीत घालून जायला.
हा सांगितलं.
आणि राजनंदिनी पण आहे, त्यामुळे मला कम्फर्टेबल होते, म्हणून मग हा आपला साधा घरातलाच ड्रेस घालून मी चाललेले आहे.
मैं तो कुछ और
घ्या हळदी कुंकू, लावा आमच्या माथी.
नाठाळाची माती हणावी काठी.
मैं आपको एक बात बताना चाहती हूँ।
माझा अवतार.
पाणी पाणी घालायचं, थंड पाणी.
आज सुबह यहाँ आने से पहले मुझे बहुत डर लग रहा था।
नाही तर मग फ्रीज मध्येच बसायचं काका, नाहीतर फ्रीज मध्येच बसायचं.
हाँ। अरे आप मानसू का डैड हैं। आपके बारे में मैंने स्टूडेंट से बहुत सुना है। उन्होंने तो मेरी शिकायतें ही की होंगी, क्यों है ना? हाँ। तुम्हें नहीं लगता कि तुम कुछ
चला या आमच्या कोल्हापूरला.
हो येऊयात येऊयात.
हम्म? ये का
चला मग बहिणाबाई निघालेल्या आहे. मी तुझ्यात तू माझ्यात. नरेंद्र
जायचं आता?
हम्म.
तुझा
अशी काय बघायलास?
हम्म.
राजे राहू देत नाही, तुम्ही दोघं जा, बाळ राहू देत. तू राहणार ना पिल्लू? पप्पा मम्मी जाऊ देत, तू राह तू. आपण जाऊ.
ती सगळ्यात आधी गाडीत जाऊन बसते.
मम्मी राजी जाग बाहेर जाऊ.
जाणार कोल्हापूरला जाणार, ती सगळं गायब झालं.
बाय कर, बाय कर.
अरे अब तो आप ठीक है ना?
थोडा वेळ घे पुढे तिला. Bye bye. टाटाच करायला ती काही येईना. आ बघ जरा.
तिची टीव्ही पळवली. चप्पल घालून की.
अरे चल तू पण कोल्हापूरला.
बाय कर पिल्लू.
ते चल म्हणाले, मज्जा करूया म्हणाले.
टाटा.
अरे हा थांब थांब तू थांब, आलो थांब ग. कशा कशा उतरवली ये नाही जाऊलय. होय जाऊलय, झोपलंय.
अरे बाळ झोपले काय माझ्या लेकी?
बरं वाटलं त्याला आता.
तुझी बी तब्येत उतारली तर सगळं त्या नंगड्या खाले बाई.
हो उतारली. होय तुला बरं वाटत नाही अजून?
राहून दे गेली की. नाही ग, आत्ता जरा वाऱ्यात येतो म्हणून आलोय. राहून दे ग. हे अं, ये की जाईसा म्हणे चहाचा
नको ते आता नाही तो रस्त्यात आणि कुठे गाडी थांबवणार आणि पावसाच्या आधी जाऊन पोचतो.
अजून जरा हाईस तुला बी ते बोलवलीस आहे.
होय जरा हाय, तिला बी सकाळपासून बरं वाटलं जरा.
काय नाही ग लेकी ते.
कोणतरी आलं.
आत्ता मी जरा असं बाहेर आलो, ते बकरं सोडले आणि तिकडे गेले. मग ते बसवलं बघ.
हां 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 ते आता जाताना दिसलीच म्हणून म्हणता.
ते
<coughs> मामी
मामी गेले भांगलूस.
मामा.
मामा तिकडे कुठे गेलाय बस काय त्याचा पत्ताच नाही.
हां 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 तर आम्ही हॉटेल गोवा वेस्टच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत आत्ता. आणि राजनंदिनी खूप जास्त खोकत आले, कारण थोडा वारा पण आहे ना बाहेर, त्यामुळे ए सी लावायचं अवघड, खिडक्या ओपन म्हणजे काचा ओपन ठेवायचं अवघड झालं आहे. ए सीपेक्षा म्हणलं आपलं नॅचरलच बरं म्हणून, कारण त्यांना पुन्हा तिला सर्दी वगैरे होईल जास्त, म्हणून मग ए सी बंद केला आणि नॅचरल एअर चालू ठेवली आणि वरती बाकी सगळं झाकून वगैरे.
खोकाय लागली डमी.
थांबा.
तर कोल्हापूरला येऊन पोहोचलेली आहे. तिकडे गेल्यापासून एकच व्लॉग झाला आणि खूप दिवसांनी मी ॲक्च्युली <coughs> आठवड्याभराने मी तो अपलोड केला. I think मला एक कमेंट मी अशी पाहिली की इतक्या दिवसांनी तू का अपलोड करतेस, ऑलरेडी धनश्रीच्या व्लॉगमध्ये पाहिलं आहे. तिचे जे तिचे आणि माझे जे कॉमन आहेत ना सबस्क्रायबर्स, त्यांच्या व्यतिरिक्त अजून काही जण आहेत त्यांनासुद्धा या अपडेट्स मी देत असते. सो त्यांच्यासाठी म्हणून हा व्लॉग मी ट्राय करते की कंटिन्युटी ठेवेन, पण राजनंदिनी वगैरे तिला सांभाळत हे सगळं होत नाही पॉसिबल. पण मी तरीही ट्राय करणार आहे की तुमच्यासाठी कन्सिस्टंटली व्लॉग घेऊन येण्यासाठी. आणि कमेंटसुद्धा मी बघितल्या, कुणी कुणी केल्या होत्या की तू डेली का नाही व्लॉग अपलोड करत. तर हेच असं होतं की राजनंदिनीला सांभाळायचं, घरातलं, माझ्याकडे हेल्पर नाही आहे एकतर, सगळीच कामं करावी लागतात घरात एकटीला, त्यामुळे मग ते पॉसिबल होत नाही. बट ट्राय करेन मी नक्की. जाताना मी सगळं क्लीन करूनच गेले होते घर, आणि मी यायच्या आधी पण नरेंद्रनी बऱ्यापैकी क्लीन केलं होतं, पण तरीसुद्धा मनासारखं करायला लागतंच आपल्या बायकांचं, ते असतेच रीत एक. म्हणून मग मी आता आवरणार आहे. त्यात बाकीचं साहित्य गावाकडून वगैरे जे आणलं होतं, कपडे वगैरे हे सगळे परत कपाटात ॲडजस्ट करायचे आहेत, तर ती कामं आता आज आवरून घेणार आहे. शनिवार रविवार सुट्टी आहे मस्त, नरेंद्र आहेत त्यामुळे मला ती कामं आवरता येतील, तर तेच आता करून घेते. राजनंदिनी बरी आहे, थोडासा खोकला आहे अजून तिला, मी पण बरी आहे, मला पण खोकलाच आहे, बाकी आमच्या तब्येती आता छान झालेला आहे ठणठणीत. तर चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनेलला आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.